जय भीम मित्र हो, माझं नाव संग्राम सतीश कासले. आजचा जो माझा विषय आहे तो विषय भारतीय संविधान मूलभूत हक्कांसोबत कर्तव्याची जाणीव. मित्र हो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत देश स्वतंत्र झाला. भारत देशाला हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालं नाही. अनेक देशभक्तांच्या त्याग आणि बलिदानाने हे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून या भारत देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी झाली. म्हणजेच खऱ्या अर्थानं भारत देश प्रजासत्ताक झाला आणि लोकांच्या हातामध्ये सत्ता आली. स्वातंत्र्यापूर्वी भारतामध्ये राजेशाही अस्तित्वात होती, परंतु स्वातंत्र्यानंतर भारतामध्ये लोकशाहीची सुरुवात झाली आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका होती ती म्हणजे भारतीय संविधानाची. भारतीय संविधानाने भारतातील नागरिकांना अनेक गोष्टी दिल्या आहेत. त्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हक्क आणि अधिकार. मित्र हो, या देशामधील व्यवस्था हजारो वर्ष या ठिकाणी देशामधील दुर्बल, वंचित, उपेक्षित घटकांना त्या ठिकाणी मूलभूत हक्क आणि अधिकारांपासून वंचित ठेवलेलं होतं. परंतु याच संविधानाने भारतातील प्रत्येक नागरिकांना जगण्यासाठी हक्क आणि अधिकार दिले आहेत आणि याच हक्क आणि अधिकारांमुळे भारतातील प्रत्येक नागरिकांचं जीवन अतिशय सुसह्य झालं आहे. भारतीय संविधानाने दिलेला पहिला महत्त्वाचा हक्क म्हणजे समतेचा हक्क. भारतीय संविधानातील कलम चौदा ते अठरा हे समतेच्या तत्वाचा पुरस्कार करतं. म्हणजेच भारतातील कोणतीही व्यक्ती धर्म, जात, लिंग या आधारे भेदभाव करता येणार नाही आणि कायद्यासमोर सर्वजण समान आहेत. कलम सतरा मध्ये अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आहे आणि कोणी अस्पृश्यता पाळेल तर त्याच्या विरोधात न्यायालयात दाद मागता येते. भारतीय संविधानाने आणखी सर्वात महत्त्वाचा दिलेला अधिकार तो म्हणजे शिक्षणाचा अधिकार. हजारो वर्ष या देशातील वंचित, उपेक्षित समाज हा शिक्षणापासून वंचित होता. भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकांना शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे. त्याच पद्धतीनं सर्वात महत्त्वाचा अधिकार म्हणजे मताधिकार. याच मताधिकारच्या आधारे आपण आपल्या पसंतीचा उमेदवार निवडून देऊ शकतो. मित्र हो, भारतीय संविधानाने दिलेल्या हक्क आणि अधिकारांबाबत आपण नेहमी सजग असतो. प्रत्येकाला हक्क आणि अधिकार मिळालेत यासाठी आपण प्रयत्नशील असतो. परंतु कर्तव्याचं काय? नेहमी हक्क आणि अधिकारांवर बोलणारे आपण कर्तव्यावर कधी बोलणार आहोत? भारतीय संविधानाने ज्या पद्धतीनं हक्क आणि अधिकार दिले आहेत त्याच पद्धतीनं भारतीय नागरिकांसाठी कर्तव्य दिली आहेत. या कर्तव्याचं पालन करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. भारतीय संविधानाने दिलेलं पहिलं कर्तव्य म्हणजे संविधानाचा सन्मान करणे. मित्र हो, आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट हा संविधानापासूनच होतो. संविधानामुळेच आपण मुक्तपणे संचार करू शकतो.
अभिव्यक्त त्या ठिकाणी होऊ शकतो आणि म्हणूनच या संविधानाचा सन्मान करणे. मग हा सन्मान आपण कसा करू शकतो? तर संविधानाचा सन्मान हा संविधान वाचून करू शकतो. भारतातील प्रत्येक घरामध्ये संविधान पोहोचलं पाहिजे. या संविधानाची माहिती आई वडिलांनी आपल्या मुलांना दिली पाहिजे. त्याच पद्धतीनं या प्रक्रियेत आणखी एक महत्त्वाचा घटक येतो तो म्हणजे शिक्षक. कारण घरातील मुले आई वडिलांसोबत असतातच, परंतु जास्तीत जास्त वेळ ते शाळेमध्ये घालवतात आणि त्यामुळे शाळेमधील शिक्षकांची जबाबदारी आहे की भारतीय संविधानातील कर्तव्य त्यांना सांगणे, की जेणेकरून लहानपणापासूनच घर आणि शाळा या माध्यमातून ही कर्तव्यांची पूर्तता होऊ शकते. दुसरं महत्त्वाचं कर्तव्य आहे राष्ट्रगीत आणि राष्ट्रध्वजाचा सन्मान राखणे. भारतीय संविधानामध्ये हे सांगितलेलं कर्तव्य प्रत्येकानं पाळलं गेलं पाहिजे. राष्ट्रगीत आणि राष्ट्रध्वजाचा जर सन्मान राखला गेला तर आपोआप त्या ठिकाणी देशाचा सन्मान राखला जातो. भारतीय संविधानामधील आणखी एक महत्त्वाचं कर्तव्य आपल्याला दिसून येतं ते म्हणजे नैसर्गिक साधन संपत्तीचं जतन करणं. भारतामधील नैसर्गिक साधन संपत्ती हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. ती सार्वजनिक मालकीची आहे, त्यामुळे त्या साधन संपत्तीचं जतन करणं आवश्यक आहे, कारण देशामध्ये लोकांच्या प्रत्येकाला ते उपयोगी पडते. या साधन संपत्ती जर चांगल्या पद्धतीनं जतन जर झालं तर देशातील प्रत्येक घटक सुखी समाधानी त्या ठिकाणी होऊ शकतो. भारतीय संविधानाने आणखी एक महत्त्वाचं कर्तव्य दिलं आहे ते म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेची भावना निर्माण करणे. मित्र हो, भारत देशामध्ये अनेक धर्म आहेत, जाती आहेत. धर्म आणि जातीच्या पलीकडे जाऊन भारत देशाची उभारणी करणे आणि प्रत्येकामध्ये राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करणे गरजेचं आहे. म्हणून डॉक्टर babasahebambedkar ज्या पद्धतीने म्हणाले होते की मी प्रथम भारतीय आहे आणि अंतिमतः भारतीय आहे, ही भावना प्रत्येकामध्ये निर्माण झालं पाहिजे. व्यक्ती कोणताही धर्माचा असू देत, कोणत्याही जातीचा असू देत, परंतु त्यांनी संविधानाला मानलं पाहिजे आणि संविधानाला मानून आपण भारतीय आहोत ही जाणीव प्रत्येकामध्ये निर्माण झाली पाहिजे. मी पुन्हा या विचाराला घेऊन येतो घरापासून. लहानपणापासूनच आई वडिलांनी प्रत्येक मुलामध्ये भारतीयत्वाची जाणीव निर्माण केली. पुढे जाऊन हे मूल शाळेत गेलं, शाळेमध्ये शिक्षकांनी विज्ञान निष्ठा, राष्ट्रभक्ती यासारखे मूल्य रुजवून तू प्रथमतः भारतीय आहेस आणि शेवटपर्यंत भारतीय राहणार आहेस हे मूल्य किंवा हे कर्तव्य खऱ्या अर्थाने रुजवलं तर भारत देशातील प्रत्येक मुलगा हा स्वतःला भारतीय त्या ठिकाणी म्हणू लागेल व खऱ्या अर्थानं त्या कर्तव्याचं पालन होऊ शकतं. त्यामुळे प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की संविधान दिनानिमित्त संविधानाचं पूजन होण्यापेक्षा संविधानाचे विचार वाचणे या निमित्ताने गरजेचे आहे की जेणेकरून संविधान प्रत्येकापर्यंत पोहोचू शकतं. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे.
तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.